राम राम खानदेशी मित्र, तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवलेला आहे मी. पाहिल्यावर नक्कीच तुम्हाला खात्री वाटेल आणि भरोसा पण होईल. कारण नसलं पाहिलं तर ते काही समजत नाही आणि भरोसा पण पटत नाही. त्याच्याकरता तुम्हाला मी मोसंबीचं झाड पण दावतो आहे, फळं पण दावतो आहे आणि फांदी फुटलेले कसते काय आहे, किती वर्षाचे झाड बी ते सगळं तुम्हाला या व्हिडिओतून माहिती देतो आहे. पाहता चला, हे आपलं क्षेत्र आहे पूर्ण. आणि काय आहे, मी बांध बांधणं लावलेलं आहे मोसंबीचं झाड. सहज मी म्हणजे कसं हौसमुळे लावलं आहे की आपला वावर मग कोणी उन्हात गिनात मग काहीतरी आपला वावर मग खावं पिवायला पाहिजे बा. त्याच्याकरता तर आपलं काही 25 एक झाडे, पण झाडाचं पाय फळं कसं येतं, फळं एकदम मजबूत आहे. त्याच्याकरता मी सांगतोय तुम्हाला की शेती करा तर मोसंबीचीच करा. आता मला पण मोसंबी आणि इतर कोणतेही फळबागची शेती करायची, पण त्याच्यातून ठरवलं आहे आपण की बा मोसंबीची शेती आपल्याला योग्य प्रमाणे पुरतील, कारण माल पण चांगलं लागतं आणि काही नाही जास्त 2-2.5 वर्षातून माल चांगल्या पद्धतीने यायला लागतं. पहिला थोडा मी तोडून फेकलं आणि हे दुसरं तोडा, या दुसरं तिसरं तोडा आहे वाटतं आपला. मधलं उन्हाळ्याचं ते काही एवढं खास नाही, पण या दिवसाचे चांगलं येतील फळं पण चांगल्या प्रमाणे, सगळं काही व्यवस्थित आहे. तर तुम्ही पण असा विचार करा, कारण हे शेतीमध्ये जो तज्ञ माणूस राहतो तोच शेती करू शकतो आणि त्याच्यातून उत्पन्न पण घेऊ शकतो. त्याच्याकरता आपण हेच ठरवलं आहे की फळबाग करू आणि त्याच्यातून चांगल्या प्रमाणे उत्पन्न पण घेऊ. हे मी सगळं फळच लावलेलं आहे, हे बघा. कारण मला पहिल्यापासूनच आवड आहे ती. मी शाळेत असतानासुद्धा की 2-4 झाडं लावायचंच शाळेत का होईना. माझ्या आजपर्यंत शाळेतसुद्धा 2-4 10-20 झाडं लागलेलं असतीलच. मी ज्यावेळेस जातो त्यावेळेस माझ्या झाडाला बघून एक मुस्कान चांगली प्रमाणे होती आणि मला आठवण पण त्या बचपनाची येऊन जातं. त्याच्याकरता तुम्ही पण एक चांगला पनवानी झाडं लावायचं आवड ठेवा. हे बघा, माझे मोसंबीचं झाड आहे, ते हे तिकडे हे नारळाचं झाड आहे, या नारळाचं झाड आहे, या इकडे निंबूंचं झाड आहे, या जामाचं झाड आहे, आंब्याचं आहे, हे पपई आहे. ते कसं आता दिवस डुबल्याप्रमाणे जास्त उजाळा नाही आहे ना, त्याच्याकरता आपल्याला थोडं कमी प्रमाणात दिसतं तिने. या संपलेलं आहे आता, याच्या 2-4 वेळा खाल्लं मी फळं. हां, ते तिकडे त्या कडपत्त्याचं झाड आहे. हां, या काय चिकूचं झाड आहे. या चिकूचं झाड पण 3-4 वर्ष झाले पण त्याला फळं आलेले नाही. त्याचं काहीतरी करावं लागतील, त्याच्यामुळे फळ यायला सुरुवात होतील. हा, हे तुती बकरींना, हे पण चिकूचं झाड आहे. त्याच्यानंतर हे डाळिंबचं लावलेलं तो मी फोग, ते काही एवढं खास आलं नाही, त्याच्यामुळे त्याला कट करून टाकलं होतं मी.
हे डाळिंब आहे. हे पण जामाचं झाड आहे. इकडे पपईचं झाड आहे. हे जामाचे झाड आहे. हे भरपूर जामाचे झाड आहे. पुढे मोसंबी बी आहे. गच्ची रोप रोप आहे मा पुरा चारी बाजूनं रोपं लावलेलं आहेत मी. आणि त्यांना सगळ्यांना फळंसुद्धा आलेलं आहे. हे बघ, या पपईला बी फळ आहे, जामाला जाम आहे. दुनियाभरचे जामा आले आणि ते गळून पण पडले खाली. ते जेवढं खावालं तेवढं खाल्लं, नसलं आले झाले लोक खाल्ले. हे बघ, अजून दुसरा तिसरा तोडा चालूच राहतो त्यात. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही पण शेतीत या आणि शेती करा. शेतीत दोन चार झाडं लावा आपली आवड निवडची आणि आपली आठवण राहू द्या. कोणत्या वर्षी लावलं, कोणत्या वर्षी नाही लावलं, ते सगळं की व्यवस्थित फिट करा. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.